सहा महिन्याचं हे तान्हं बाळ, ज्यानं अजून बापाच्या उबदार मिठीत डोकंही टेकवलं नाही, आणि एक शूर बाप ज्याने देशाच्या सीमेवर आपलं सर्वस्व दिलं, पण आपल्या लेकराचा चेहराही पाहू शकला नाही. कोल्हापूरचा शूर सुपुत्र शहीद जवान सुनील गुजर, जे देशाची सेवा करताना सीमेवर अपघातात शहीद झाले. पण नियतीचा असा क्रूर खेळ की त्यांच्या पोटच्या लेकराची पहिली आणि शेवटची भेट त्यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळीच घडली. एकीकडे शौर्याचा अभिमान तर दुसरीकडे हृदय पिळवटून टाकणारा आक्रोश. एका पत्नीचा आधार गेला आणि एका बाळाच्या नशिबी आल्या बापाच्या केवळ एका भेटीच्या आठवणी आयुष्यभरासाठी. सुनील गुजर, तुमचं बलिदान व्यर्थ जाणार नाही. या तान्ह्या लेकराच्या डोळ्यातलं पाणी हा संपूर्ण देश पुसणार आहे. तुमच्या शौर्याला कोटी कोटी सलाम.